ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.
ज्या गोष्टी तू पुष्कळ साक्षीदारांसमक्ष माझ्यापासून ऐकल्या, त्या इतरांना शिकवण्यास योग्य अशा विश्वासू माणसांना सोपवून दे. दोन तीमथ्य दोन अध्याय दोन वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. मंडळीतले वडील येशूचे अनुकरण कसे करू शकतात? त्यांनी भावांना, अगदी तरुण भावांना सुद्धा मंडळीतल्या मोठ्या जबाबदाऱ्या हाताळण्यासाठी प्रोत्साहन दिले पाहिजे. या भावांकडून कोणतीच चूक होऊ नये अशी अपेक्षा वडील त्यांच्याकडून करत नाही. तसेच मंडळीतले वडील त्यांना प्रेमळपणे प्रशिक्षणही देतात. यामुळे त्यांना नम्र, भरवशालायक राहायला आणि इतरांची सेवा करण्यासाठी पुढे यायला मदत होते. एक तीमथ्य तीन अध्याय एक वचन, एक पेत्र पाच अध्याय पाच वचन. येशूने त्याच्या शिष्यांना फक्त प्रचाराचीच नाही तर शिकवण्याचीही जबाबदारी सोपवली. आपण या जबाबदारीसाठी पात्र नाही असे शिष्यांना कदाचित वाटले असेल, पण शिष्य ही जबाबदारी पार पाडू शकतात याबद्दल येशूला अजिबात शंका नव्हती आणि त्याने त्यांना तसे सांगितलेही. त्यांच्यावरचा भरवसा व्यक्त करताना येशूने म्हटले, जसे पित्याने मला पाठवले तसे मीही तुम्हाला पाठवतो. योहान वीस अध्याय एकवीस वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.